डंक्यावरती आलोय आता आणि आपला मसाला चालू आहे. बघितला काळ पॅकिंग केलं बघा, असं पिशवीत भरून न्यायला. हां बरं बरं आहे गुरुवार आणि स्वामी समर्थांना आम्ही आलोय. तर मी बाहेर थांबतोय. दुधू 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 आपण घेतोय पार्सल. मित्रांनो, फिरसे एकदा चुलवण पेटवलं आहे आणि तुमच्या भाजीला चव येण्यासाठी, टेस्ट येण्यासाठी असं चुलवण पेटवायला लागते दणदणात मध्ये तुम्हाला सांगतो. आणि हे असा पांढरा शिपट खोबरा असा घालून तुमच्यासाठी आईसाहेब मसाला तयार आहे, रेडी. बघितलं का? असं चुलीवरचं दाखवायचं आणि खायचं पण. हे बघा असं आबा हां बघितलं, टाकलं तुमच्या पुढं. आणि घरातलं तेल वापरतो, घरातलं केटलीतलं. ए उलताना आणि प्रियंका चल, उलताना आणि उलताना.
बोलताना
हा चल लवकर.
कांदा अजून थोडा कमी करा, अजून कापला, अजून टाकावं लागेल.
हा करा, चला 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 चला. इकडं चालू आहे बघा. इकडं असं संधी काळजी घ्यायला लागते मित्रांनो स्वच्छतेची. ते बघितली का, स्वच्छता महत्वाची एकदम. ही असं समजा काय गोष्टी दाखवत असतोय, मुदाम दाखवतो मी, कारण यूट्यूब फॅमिलीला माहीत आहे समजा व्यवस्थित असतं स्वच्छ, तरी पण दाखवलेलं बरं असतंय. कधी कधी मसाल्याचं काय नाही दाखवलं तर म्हणतात हा मसाला काय बाहेरून करून घेताय काय, तुम्ही भाजत नाही का, आता आता अलीकडे व्हिडिओ येत नाही. अरे लय लोक तुम्हाला सांगतो, लय प्रश्न तुमच्या मनाने समजायचे उत्तर असे द्यायला लागते ते असं दाखवून. बघितलं ना कसं कसं पेटलं चुलन, बघितलं? हा नाही काय गरज. तिकडं आपल्या मिरच्या फिरच्या बाहेर दिलेल्या आहेत. मिरच्याचा समजा कुठं बाहेर दिलेला आहे. इथं कसं आहे ठसका वगैरे वाटतो, अशी बिल्डिंग ही असते त्या, आपल्यामुळं कोणाला त्रास नको आहे. बाकीचं तर आहे. इकडं बघितलं का असं असे झाडं फिडं. आपल्या जर वेळेचं जर प्रमाणे तुम्हाला सांगतो. इकडं मसाला कुटायला आलोय आता, ह्यांना लावायचं कामाला. मशनी बिशनी आहे. आपला पूर्ण कच्चा मसाला आहे 9700. इकडं बघा इकडं ठेवलेला आहे वजन करून. तर हे येतात आता कुठून घेतले, चालू केलं काढायला. जाऊ मावशीने दिलं का मिरच्या भाजून? नाही का अजून आल्यात का ते? भाजा घेतल्यात ना, जमतंय. येऊ का माग? कांदा आणि लसूण घेऊन आलो. खरं चालेल. असं हे डंक्यावरचं बरं का. केला बघा डंका चालू इकडं. गरम मसाला.
मसाला कुटायला टाकून आलो बघा. इकडं असं सरपण आहे पुढं बघितलं, असं करायला लागतं या. समजा पाकळून निवडून तोडून घ्यायला लागतं या. पाल्यात सगळं टाकलं ना तर तुम्हाला सांगतो ते कुठलं जात नाही, म्हणून समजा व्यवस्थित द्यायला लागतं. प्रियंका कांद्याकडे कुठवर आलाय?
लसूण सोलत सोलत येते कांद्याकडे बघाय.
ओके, पुरेपूर भाजलेला आहे पूर्ण. असा असा भाजायला लागतो पूर्ण. ह्याला 4 तास जातात कांदा भाजायला, तवा असा भाजतो. आणि कढई सीग लागलेला तेव्हा एवढंच होतो. बघितला लसूण इथं सोलून ठेवलं असा. चला आता घेऊन चालू मी. मित्रांनो संध्याकाळ झाली, बराच वेळ झालं आणि आता आपला मसाला रेडी तयार झालेला आहे. इकडं बघितलं का डंक्यावरचा मसाला, असं बघून घ्या. विषय काय माहिती आहे का, आपला मसाला देवदेवासाठी बऱ्याच जणांनी मागितला आहे. कारण बोकडाचा कार्यक्रम असला, कुठं देवदेव जागरण वगैरे काय असलं तर आपल्या स्पेशल ऑर्डर देतात की दादा आमचा देवदेव आहे तर तुमचा मसाला द्या. 2-2 किलोच्या अशा जवळजवळ 10 किलो ऑर्डर आहेत. जर तुमचा पण कोणाला देवदेव असला तर मटण झालं, चिकन झालं, अंड्याची भाजी, सुकट, बोंबील यासाठी तर एक नंबर आपला हा काळा मसाला आहे. असले झणझणीत भाजी तरी पण अशी येते, दुसरं काय टाकायची गरज नाही. पुण्या मुंबईला पण जास्त माल जातो आपला. तर घेतोय बघा आता ताजा ताजा बनवलेला आहे. हा लय झालं 3-4 दिवसात संपून जातो, 40-50 किलो. तर चला आता घेऊन जातो. ओम मायाबरोबर आलाय. हे मसाला घेऊन घरी आलो मित्रांनो. आता पॅकिंग करायची. मसाला समजा आम्ही टेस्ट करत असतोय. हा एक आहे, इकडं आपलं 2 पुढे आहेत, 15-15 किलोचं बघितलं, एकदम काळं आपलं. तर टेस्ट कसा करतो दाखवतो तुम्हाला आम्ही चेकिंग. तर पहिला मसाला आपला इथं आहे, हो का ह्याच्यात आहे हा, आणि आताच हा. तर असं परातीत टाकून बघत असतो आम्ही. आता हा आणलेला आताचा मसाला, कॅमेरा धरा, हा आणलेला आताचा मसाला हे असं ह्या साईडला टाकत असतोय. आणि पहिला जुना मसाला इकडं आहे तो ह्या साईडला टाकत असतोय. ह्यात फरक काय वाटतोय का? ते काय कर, असंच मसाला हे ठेवू बाकीचा, हे असं आहे ना,
किती वास उघडला आता. मग तर भारी येते.
ही ठेवू साईडला.
हा,
हा ते ह्याला द्यायचा देवदेवाला, एक जणाचं बोकडा देवदेव त्याला द्यायचा. ह्यातला भर,
मग एवढा द्यायचा.
ते तसं द्यायचं आहे. ही पिशव्या भरतो, पाव किलोच्या 8, अर्धा किलोच्या 2 आणि 1 किलोच्या 6.
सर
तिथं 2 आहे, त्या 4 भर अजून
चार किती भरायचा? किलोच्या अर्धा किलोच्या
4. तर तिथं लिहिलंय, थांब पोस्टर बघू दे मला.
पाव किलोच्या असत.
बाट्या काय करतो मग? अयो खाते काय वलन भात, तुम्ही टेन्शन घेत नाही कसलेच.
मांडी. पप्पा हो
ओमचं जेवणच करा ना.
हा, नका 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 नका.
हो मला आहे ना, मला पण रावांच्या घरी मला बघायचंय.
हा बरं बरं, न्यायचं तुला, न्यायचं.
देवाला जायचंय उरक 8 वाजले.
कृष्णाने काय उद्या करून घेतलाय, जायचंय आता तिकडं बघायला.
सांगू, हट फुटलंय असं आलं असं असं.
अरे माग सर ह्या पोरीला उठवा गड्या पहिले.
मसाला भरून झाला बघा इकडं आमचा. आता प्रियंकाने भरून दिला आणि मी इकडं असं पॅकिंग मारलं, त्या बघितलं असं इकडं समजा करतोय.
ए बाई.
झाला आजचा तर माल जेवढा पाहिजे होता तेवढा. हे 2 किलो, हे 2 किलो आहे. हा एक, हा एक, हा चल. हे कुरिअरचा आहे, पोस्टाचा वेगळा असतो मित्रांनो, रोजच्या रोज माल. हा हा 10 किलो आहे थोडक्यात आणि तिकडं काढलाय त्यामध्ये ते पोस्टाचा असतो. हा टाक त्यात, चल. ए, प्रियंका घे पिशवी, चल चल द्यायला. टाक.
आता कुठं जायचं? कुठं जायचं? हा, गाडीवर देव बाप्पाला जायचं ना? मग देव बाप्पा येडे.
पत्ता नाही देव बाप्पा.
ते नीट बोलतच नाही कॅमेरा.
चला, 9 वाजले. काय म्हणते बाळा?
घाल म्हणते नाही.
काय काय?
स्वेटर घालला न घालला.
बोल बोल बरं गाणं.
एका शब्दाचा कंडच पाडते, नाही घालूस तर ते नाही घातलं की वर.
मसाला उडत उडत हो इथं आणून टाकलाय तिने, तिनेच आणलाय घरातून.
हा, छोट.
सोबत यायचं असतं ना रोज आता.
छोटर म्हणते, छोट.
राधू, ए राधू, यायचं तुला? स्वामीला चालू आहे समर्थ.
यायचंय की.
शनिवारी येते की.
हा.
शनिवारी.
अगं, आजचा दिवस असतो राधू,
दिवस चांगला असतोय राधू.
बरोबर सगळं माझं स्वेटर.
येते, चला.
कुरिअरला आलोय बा माल टाकायला. इथं द्यायचं असतं. दोन आलेत का वापस?
दोन आहे.
पहिले पाठवलेले तीच आले का? रायगडचं एक आलंय आणि दुसरं कुठलं आहे? सर सर सय्यद. कसं काय आलं? काय म्हणतं ही?
सर्व्हिस करून.
सर्व्हिस नाही का ते तो? आणि ह्याला काय म्हणतंय? To Baramati MIDC. Phone उचलत नाही.
नाही ते.
फोनच उचलत नाही ते का?
हो.
मग हे कुठलं आहे बघा. हा आहे समाधान सिद्धू, धनसाहेब, पोस्ट नवनाथ आणि बिगर. रायगडला जाऊन माघारी आलं.
हो.
फोन उचलला नाही म्हणून.
फोन उचलला नाही मग.
तुम्ही जावा.
मी येतो सकाळी 11:30, 7 घरी येतो. हा, मी येतो. आता येऊ का रात्री 11:30ला येऊ का? 12ला येऊ का?
बारामतीमधलं श्री स्वामी समर्थांनी बघितलं. श्री स्वामी समर्थ, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हम गया नाही जिंदा आहे. झालंय दर्शन. पल्ली पाया काय रे बा? मम्मा कुठं आहे? या का इकडं किल्ल्याचं काम चालू आहे इकडं.
हा, देते देते, ते का आपलंच आहे. हा.
बिर्याणी पण द्या.
ए, बिर्याणी नसती.
हा.
लय सुस्त आहे रे तुला. देवान आलाय की आता. दम देऊ देऊ सांगतोय, हे घ्या आणि ते घ्या. हा, तक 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 दिलं आपलं. तीन केले ना? हो शेट, तीन केले ना?